मॉरिशसचे पंतप्रधान राम गुलाम येत्या 9 सप्टेंबरला भारत दौऱ्यावर येणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत साप्ताहिक पत्रकार परिषदेत बोलत होते. त्यांचा दौरा 16 सप्टेंबरपर्यंत असेल आणि ते मुंबई, वाराणसी तसंच तिरुपतीलाही भेट देतील, असं जयस्वाल यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका राजनैतिक भागीदार असून दोनही देशांमधले संबंध अत्यंत दृढ असल्याचं ते म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प यांचे सहकारी पीटर नवारो यांनी भारताविषयी केलेलं विधान चुकीचं असून अस्वीकार्य असल्याचं ते म्हणाले. ऑस्ट्रेलियात भारताविरोधात झालेलं आंदोलन चिंतेची बाब असून यासंदर्भात भारतीय उच्चायोग ऑस्ट्रेलियाच्या सरकारच्या संपर्कात आहे, असंही त्यांनी सांगितलं. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे भारत दौऱ्यावर आले असून त्यांनी आज अयोध्येत श्री रामलल्लांचं दर्शन घेतलं. हनुमानगढी आणि कुबेर टीला या स्थळांनाही त्यांनी भेट दिली. त्याआधी बिहारमधल्या बोधगया इथं महाबोधी मंदिराला त्यांनी काल भेट दिली. तिथं प्रार्थना केल्यानंतर पवित्र बोधिवृक्षाखाली त्यांनी ध्यानधारणा केली. धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीनं भूतानच्या पंतप्रधानांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात असून यासाठी अयोध्येत चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. अयोध्येनंतर भूतानचे पंतप्रधान नवी दिल्लीला येणार असून संध्याकाळी ते परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची भेट घेणार आहेत. रशिया युक्रेन संघर्ष संपल्यानंतर युक्रेनमध्ये सुरक्षितता टिकवून ठेवण्यासाठी सैन्य तैनात करण्याच्या वचनबद्धतेला पश्चिमेकडील 26 देशांनी पाठिंबा दिला आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांनी 35 राष्ट्रांच्या शिखर संमेलनानंतर काल ही घोषणा केली. तत्पूर्वी मॅक्रॉ आणि इतर युरोपियन नेत्यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेच्या विशेष शांतता दूत स्टीव्ह विटकोव यांच्याबरोबर दीर्घकालीन सैन्य तैनात करण्यासाठी अमेरिकेचा पाठिंबा कायम राखण्यासंदर्भात चर्चा केली. थायलंडचे नवे पंतप्रधान म्हणून अनुतीन चार्नाविराकुल यांची निवड करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षातले ते थायलंडचे तिसरे पंतप्रधान आहेत. थायलंडच्या पंतप्रधान शीनावात्रा यांनी कंबोडियासोबत असलेल्या संघर्षाबाबत दूरध्वनीवरून आक्षेपार्ह संभाषण केल्याबद्दल त्यांना पदावरून काढून टाकण्यात आलं. अनुतीन मोठे व्यावसायिक आणि राजकारणी म्हणून ओळखले जातात. अफगाणिस्तानात काल आग्नेय भागात 6.2 रिक्टर तीव्रतेचा पुन्हा भूकंप झालाय. त्यामुळे एकंदर मृतांचा आकडा 2200हून अधिक झाला आहे. रविवारी झालेल्या भूकंपापेक्षाही हा मोठा भूकंप असल्याचं तालिबान सरकारच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. पाकिस्तान सीमेजवळील दुर्गम शिवा जिल्ह्यात भूकंपाचं केंद्र होतं. दरम्यान बचाव कार्यासह ढिगाऱ्याखालून मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू असून भूकंपग्रस्त भागात अन्न, निवारा आणि वैद्यकीय मदतीची कमतरता असल्यानं मदत संस्थांनी मानवीय संकट निर्माण होण्याचा इशारा दिला आहे.